मित्रांना सर्वांना सप्रेम गुड मॉर्निंग. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. महाराष्ट्र Konkan मध्ये आहे आणि समुद्र किनारी सध्या परिवारासोबत दररोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये एक वेगळाच आनंद उत्साह मनामध्ये घेऊन परत एकदा नवी उमेद घेऊन आपल्या दैनंदिन आयुष्याला आपण ताणतणावातून मुक्त त्या ठिकाणी करण्यासाठी या ठिकाणी Konkanला आलेलो आहे. आणि तुम्हाला Konkanातल्या निसर्गरम्य परिसरामध्ये Diveagar ह्या समुद्रकिनारी अत्यंत चांगल्या पद्धतीनं सफर करणार आहे. आणि मला आशा आहे की ही समुद्राची उसळती नशा, समुद्राच्या लहरी आणि आमचा उत्साह. शोभा, कसं वाटतंय? भारी वाटतंय. एवढा शब्द पाठ केला त्यांनी. आणि तुम्हाला आता मी समुद्र दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता हा सुंदर असा समुद्र कशा पद्धतीनं समन आम्ही आलेलो आहोत आणि समुद्राच्या लाटा या ठिकाणी उसळलेल्या आहेत. खरं तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये धकाधकीचं जीवन असतं. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक वेगळाच असा उत्साह असतो प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये. आणि हे बघा, ते सगळी आमची आणि शोभाचं हे निकनेम चिक्कू दादा असं सई दीदीनं काढलेलं आहे आणि हा चिक्कू दादा आहे.
निकनेम.
आणि अशा पद्धतीनं ह्या समुद्राचा चला चला चक्कर मारायला.
अभी बिजली को जाने का.
हा भिजने को जाने का है और भिजने को जाने वाला ये छोकरा अभी क्या करेगा ये अंदर जाके. आणि अशा पद्धतीनं हा सगळा माणसं हे सगळं आपण दररोज आपल्या आपल्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये चालूच असतं, परंतु थोडा वेळ स्वतःला दिला पाहिजे, थोडा वेळ परिवाराला दिला पाहिजे, थोडा वेळ स्वतःसाठी घालवला पाहिजे. आणि मग ही अशी सुंदर समुद्राच्या किनारी या ठिकाणी मजा घेण्यासाठी प्रत्येकाने थोडा वेळ दिला पाहिजे. खरं तर मला आज या माध्यमातून काहीतरी चर्चा करायची आहे, कारण आंतरराष्ट्रीय मेडिटेशन डे होता. म्हणजे आमचं इथं येण्याचं कारणच इंटरनॅशनल मेडिटेशन डेच्या निमित्तानं Konkan आच्या या सगळ्या समुद्रकिनाराच्या लहरी या ठिकाणी मनामध्ये घेऊन या ठिकाणी आनंद तो साजरा करण्यासाठी आणि फार तर आपल्या मना मनावर, विचारांवर किंवा जे काही दडपण असतं, जे काही ताणतणाव असतो आणि त्या ताणतणावातून आपल्याला अजून चांगल्या पद्धतीनं मुक्त होण्यासाठी, ताणतणाव घालवण्यासाठी, एक चांगलं आयुष्य जगण्यासाठी आणि चांगल्या आयुष्यात चांगल्या विचारांची प्रेरणा असण्यासाठी मी नेहमी सांगतोय की आहार, विहार आणि विचार हे जर चांगले असतील तर तुम्हाला म्हणजे त्या त्या पद्धतीनं जगण्यासाठी एक चांगली प्रेरणा देत असतात. आणि ती प्रेरणा शोभाला भिजायचंय, तू भिज शोभा, तुला भिजायचंय का? हा चल. आणि या पद्धतीनं तो आचार विचार घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आता शोभा पाण्यामध्ये जाणार आहे. शोभा आणि तो बोला,
एक वॉटर राईड करायची.
वॉटर राईड करायची? ओके, तर थोड्या वेळाने वॉटर राईड सुद्धा करण्यासाठी आम्ही आतमध्ये जाणार आहोत आणि ती वॉटर राईड करण्याचा जो उत्साह असणार आहे, मी सांगत होतो तोपर्यंत शोभा सही तुम्ही आतमध्ये जा चेंज करून भिजायला. आणि तो सगळा विचारांचा जागर या ठिकाणी करण्यासाठी आणि थोडा समुद्र दाखवतो, कारण मी समुद्राच्या कडेला आलोय आणि तुम्हाला समुद्र दाखवायचा नाही असं तर होणारच नाही. हे पहा, नुसत्या समुद्राच्या खवळलेल्या लाटा निसर्गाच्या सानिध्यामध्ये सकाळच्या प्रहरी सर्वांना परत एकदा गुड मॉर्निंग, जय शिवराय. फक्त विनंती एवढीच आहे, जमलं तर शेअर करा, जमलं तर फॉलो करा, सबस्क्राईब करा. दररोज विचार चळवळ हे आपण सांगत असतो, बोलत असतो आणि तो मांडण्याचा सुद्धा आपला एक चांगला प्रयत्न असतो. खरं तर मनामध्ये ज्या काही गोष्टी आहेत, दोन तीन गोष्टी सांगायच्या आहेत, त्या सांगण्यासाठी मी आपल्यासमोर आलो आहे. चार जानेवारीला आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेबांचा वाढदिवस आहे आणि या साहेबांना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं आत्ताच सगळ्यांना निमंत्रण देतो की पुण्यामध्ये या बालगंधर्व रंगमंदिरामध्ये अकरा वाजता परत एकदा सगळ्या पुरोगामी, परिवर्तनवादी, विज्ञानवादी, संविधान समर्थक आणि जे जे राष्ट्रहितासाठी, समाजहितासाठी किंवा देशहितासाठी काम करतात त्या चळवळीतल्या सगळ्या प्रमुख संघटना, संस्था, त्याचे कार्यकर्ते या सगळ्यांसाठी एक स्नेह मेळावा आणि अर्थात अमृत महोत्सवी वर्षाचा अभिष्ट चिंतन सोहळा त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आणि तो उत्साह त्या कार्यक्रमामध्ये आपण सगळ्यांनी खरं तर दाखवला पाहिजे किंवा उपस्थित राहिलं पाहिजे. हे एक आत्ताच तुम्हाला निमंत्रण देतोय. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, नवीन वर्ष येतंय. एक जानेवारीला माझा वाढदिवस असतो, पण या दोन हजार पंचवीसमध्ये आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं मिळवायचंय, चांगलं अचीव करायचंय आणि जास्तीत जास्त चांगली लोकं जोडायची, जेणेकरून विचारांची त्या ठिकाणी अजून बांधणी चांगल्या पद्धतीनं होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ह्या आयुष्य टाकणारी आहे महाराष्ट्राची पुरोगामी संस्कृती, पुरोगामी विचार ह्याला धक्का देणारे आहे किंवा त्या विचारांना वातावरण आणि राजकारण त्या ठिकाणी गरम होतं.